आपण आज कुंभे ते गोरिवले ह्यांच्या पारंपरिक पद्धतीने मासे पकडायचे कसे तर बघायचे आहेत आपल्याला. त्याने इथे झोपडी केलेली आहे बसण्यासाठी, पावसाळ्याची सुरक्षा म्हणून. आणि त्याने <clears throat> नदीला बांध घालून दगडाच्या साह्याने साठ लावून, ग्रीन नेट वगैरे लावून त्याने असं नदीला, ही त्यांची शेड आहे बसायची, तर असं नदीला बांध घालून त्याने ते साठ लावलेलं आहे. आणि आपल्याला बघायचं आहे मासे कसे येतात, तर मासे इथे एंडिंगला भरपूर प्रमाणे मासे, जेवढे आपल्याला बघायला भेटत नाही तेवढे मासे बघायला मिळतात तिथे.
म्हणजे काय आम्ही आले
हे एकदा एकदा गेलं ना थोडं नंतर बी राहत नाही, येऊन येतात लगेच आता पोरा.
हा,
मस्त आला.
हे आमचे कोकणातले मले.
इथे मासे पकडताना भरत पड्या आणि साहिल गोरिवल्या. कोकणातील मासे पकडण्याची सोपी पद्धत, पण मेहनत भरपूर घ्यावी लागते त्यासाठी. मासे बघून घ्या, मासे किती आहेत ते.